तर नमस्कार मित्रांनो, Harnaikar kaushik या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज चाललो मी खेकडी पकडायला समुद्रावरती. तर माझ्यासोबत सर्वेश आहे आणि मी आहे. बाकीची मंडळी सगळे प्रणव वगैरे सगळे पुढे गेलेत, तर आम्ही पाठून चाललोय. तर चला पुढे गेल्यावर डायरेक्ट भेटू.
A few moments later.
आहे तो आपला सर्वेश.
हा कशाला आणलाय?
दोरा पाहिजे होता ना. या साईडला आपला विनोद आहे, इकडे रणजित दा.
दगड कुठं आणला? दगड घेऊन ये.
आणि सर्वेश आता गल बांधतोय.
दगड घेऊन
केवढा नू केवढा
बारका.
बारका. मित्रांनो आता दगड आणायला जातोय, दगड विसरलो. वातावरण बघा कसला मस्त झालंय, एक नंबर खतरनाक. मित्रांनो आपला सर्वेश आता गल बांधतोय. त्या साईडला माणसं जाम असतील रे. पहा तो कसा बांधतोय.
तिकडनं आला हो तुम्ही रणजितदा?
गलाला आम्ही बगी लावले. काही काही जण पाईप वगैरे कोंबड्यांची लावतात, पण आम्ही आता बगी लावतोय.
काय बांधलाय त्याला? बघी आहे, बघी घे, बघ भरपूर आहेत दगड पण.
बगी बांधतोय. त्या साईडला माणसं भरपूर असतात रे तिकडं पाठी. हा हो,
हो वाटतंय अजून पाणी. काल
काल पिशवी भरून नेली.
मी राज स्वप्नील होता दा.
होय, या साईडला मित्रांनो गल तयार झालेला आहे.
मित्रांनो पहिला शिकार सर्वेशला भेटलाय. दाखव दाखव, साईज बघा कसली कडक आहे,
मोठा आहे, मोठा आहे.
मोठा आहे.
वर घे.
हो एक नंबर आहे मित्रांनो, साईज बघू शकता, साईज एक नंबर. आतापर्यंत मित्रांनो आम्हाला दोन भेटलेत, हा दुसरा.
तुम्हाला संध्याकाळपर्यंत जाते गेले तरी पूर्ण ती भरली.
काढ काढ काढ, भेटला मित्रांनो.
हा बाबा, हा साईज बघा, साईज.
साईज बघा, साईज एक नंबर साईज आहे
बघा.
काय करशील माहिती आहे का?
मित्रांनो. खारे आहे काय? खारे आहे ना, खाऱ्याचा डेंगा आहे, खाऱ्याचाच आहे.
नाही भेटला, डेंगा भेटला.
खाऱ्या गेला पण डेंगा आला
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
<laughs> होता का ले इथं?
हो
असं असं काळू, असं असं असं.
साईज बघा, डेंगा बेटा का डेंगा खाऱ्याचा
डेंगा बघा केवढं टाकून
पाहू शकता मित्रांनो,
एवढा भेटला.
मोठा चावल.
डेंगे बघा. अहो खेळ ना खेळ. दगड दगड मित्रांनो, मित्रांनो दगड बघा.
तुझ्याकडे काय लावलाय?
बघीच आहे तुझ्याकडे आहे ती.
लाव इथे, लाव इथे, लाव इथे लाव.
ती वर्गे वर्गे.
प्रणवला पण भेटलाय. एक नंबर, एक नंबर साईज.
पण आता तो तिथं चालू झालेला आहे लवकर बघ.
मोठ्याचा सीझन चालू झालाय मित्रांनो.
दोन दोन.
काल हे पण आता काल इकडं पकडू का तिकडे पकडू?
दिसत असेल तुम्हाला. तर आला, पहिली भवानी झाली माझी. बघा कसलाय, एक नंबर मित्रांनो. पहिली भवानी माझी झाली मित्रांनो. नाव पाहू शकता, पहिला खेकडा मी पकडलाय. खतरनाक साईज भेटले.
कुठले आहे?
जास्त
जास्त नसते. ते पिशवी ह्याच्यामध्ये टाक ना त्याच्यात.
कुठं पकडशील?
नाही, ह्याच्यातच टाक.
एवढे खिशात टाकायला लागेल.
ह्याच्यात टाक, खिशात टाक. कुठं आहे कुठं?
बाबा अबू अबू बिल पण द्या.
कसं आहे त्या बिलात?
आत्ता आत्ता भेटायला लागली.
कशामध्ये भेटला मित्रांनो आपल्याला? पाहू शकता. हो का, काय साईज आहे मित्रांनो. हे अमोलदा धर पिशवी धर.
तुझी पिशवी किती आहे? आज भरणार आहे पिशवी.
काय आहे?
हे भूत आहे कुठं? येईल ते येईल. आला आला आला. बायको आहे, बायको आहे, पकड बायको आहे.
पकड.
अरे हम देखा आई देखा
एक नंबर.
एकच आंगडा आहे.
एकच अंगडा आहे,
यायला काला एक काला किती
एकच अंगडा आहे.
दिसता ते पटकन बघायचं होतं.
बघू दे तुझा.
व्हिडिओ काढ आटला हॉटेल
आम्हाला टाकव तुझं. बघा काय करता.
ना काटे रे ठीक आहे गिर जाय सब. अरे अमोल
आता पुढे पाहिजे.
अमोलला किती भेटले आतापर्यंत? हे अमोलला दोनच भेटले. हो, पिशवी तर भरले. ठीक आहे.
अरे काय
खारे आहेत, खारे आहेत.
गोपाल तिकडे जायचं गोपाल एकटाच पकड तिथं.
ते तिकडे गेले त्या साईडला. हो हो, त्यांनी भरपूर काढला नाही. 4 वाजता झालेत ते. हा इथं
चलो उधर नहीं मिल रहा है, इधर आओ ऊपर.
अमोलला पकडतोय. हा कडक पिशवी सांभाळायला अमोलदा.
कोणत्या साईडला?
ह्याला पहिला
विशाल सकपाळ यांचं आगमन झालंय. आणि संकेत भाऊ
बोल काय
कुठं आहे?
काय काय काय
बघ हाय बारको हाय. इथं पण आहे. ह्याला काढून पाहिजे.
मस्त भेटलं रे. का आला?
कशी पकडले मला माहिती आहे.
पकडलीस? आहे तिथं अजून भेटला की नाही? हा,
दुसरी जागा चेंज.
दुसरी तिकडे त्या साईडला जाऊया चल.
जड होत असेल
आहे वाटतं इथे एक आहे, आतमध्ये गेलाय वाटतं तो. चल जाऊ दे. खास जिगरी दोस्त संकेत याचं आगमन झालंय. काय बोलतोयस? पिशवी ना? काय बोलतोयस? भरली तेव्हा पूर्ण पिशवी भरले. आला आला आला, भेटला एकदाचा भेटला. एक नंबर. कोण? सर्वेश आणि मी आलो, दोघं जण आलो.
तुला मी आवाज देऊन दमलो, तुला मी आवाज देऊन दमलो.
हा तुला
एका ठिकाणी जाम भेटली. ती बघ रणजीतची पिशवी भरली.
काय बोलतोयस?
या. मला दोन साला हे पिशवी पकडाय नाही आला.
कोण? रणजित दा ना?
तिथे जाम वास येते. पाणी बिणी भरायचं राहायचं, तिथेच राहायचं नाही ते पाणी भरायचं.
तिकडे त्या साईडला खाली ना.
ए म्हणून हाय काय?
काय बोलतोयस?
काय जाऊ दे हवं.
गल नाही.
कुठं आहे? भोसडी आहे काय? धरला नाही का तुम्ही?
एकदम जुने जाणते असे मुठे पकडणारे संकेतजी आणि सुजित कांबळे, आणि पकडलेला आहे अशा तऱ्हेने. हा, भेटलाय भेटलाय, म्हणजे एकतरी भेटला. जुने जाणते असे दोघ जण आहेत.
काय एवढा आहे बघ.
हा, काय बोलतोस? ही साईड नाही, नाद खुळा आहे.
पुन्हा गणपती तुला.
हा,
ए थांब थांब, मी पकडतो.
थांब थांब. हा, संकेतजींनी पकडलेला आहे.
हा.
मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळच्या वेळेत खूप सारे भेटतात.
थांबा.
हात टाकण्याचा प्रयत्न आहे मित्रांनो,
मी हाय उचलो दगड.
नाही, ते बिल आहे खाली, दगड उचलच नाही भेटणार खाली.
हात टाकण्याचा प्रयत्न चालू आहे.
अरे नाही, आतमध्ये घब आहे, ते घबीत जातो तो.
भेटलाय ते.
प्लास्टिक मजबूत आहे म्हणून त्या पाठी आहे.
बघूया.
आला.
आणि आला रे. पिशवी पिशवी घे, पिशवी घे.
नाटक्या झाला.
घे, टाकून दे त्याच्यात.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ मी इथंच थांबवतो. ही व्हिडिओ आपल्या समुद्रामधील मुठे पकडण्याची होती. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टाटा.